अर्धापूर तालुक्यातील खैरगाव येथील शेतकऱ्यांनी पांदन रस्त्यासाठी अर्धापूर तहसीलदारामार्फत मुख्यमंत्री यांच्याकडे केली मागणी याबाबत सविस्तर व्रत असते की अर्धापूर तालुक्यातील मौजे खैरगाव येथील शेतकऱ्यांनी पांदन रस्त्यासाठी मुख्यमंत्र्याकडे आज मागणी केली आहे खैरगाव ते बारड हा पांदन रस्ता पूर्वीपासून असून या पांदन रस्त्यावर अतिक्रमण केल्याने ते अतिक्रमण काढून व शेतकऱ्याला ये जा करण्यासाठी तसेच शेतातील माल आणण्यासाठी पावसाळ्यात शेतकऱ्याचे बेहाल होत आहेत या रस्त्यावरील अतिक्रमण काढून रस्त्याचे काम करावे असे निवेदन अर्धापूर तहसीलदारामार्फत मुख्यमंत्री यांना आज देण्यात आले असल्याची माहिती शेतकरी संजय गावंदे यांनी आज सोमवारी दुपारी सव्वा चार वाजताच्या दरम्यान तहसील कार्यालय अर्धापूर समोर आपल्या प्रतिक्रियेद्वारे माहिती दिली आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्हा अधिकाऱ्यांना आदेशित केलेला आहे की ती खेड्यातील पांधन रस्ते हे संपूर्णता बंद झालेले आहेत त्यामुळे तसेच आपल्या नांदेड जिल्ह्याचे खासदार माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या सूचनेप्रमाणे तसेच आमच्या भोकर मतदारसंघाचे आमदार श्रीजा चव्हाण ताई यांच्या आदेशानं आम्ही आणि नांदेड जिल्ह्याचे कलेक्टर यांनी सर्व तहसीलदारांना शेतकऱ्यांनी निवेदन द्यावे अशा सूचना स्वरूपात दिल्या असल्यामुळं आमच्या गावातील तीन चार पांधन रस्ते आहेत तर आम्ही एका पांधन रस्त्याचं निवेदन हातापूरचे तहसीलदार देवणीकर साहेब यांना दिलेला आहे आणि तो रस्ता पूर्वीपासूनचा आहे त्याचा नोंदी सगळीकडे आहेत आणि त्या नोंदीप्रमाणे तो रस्ता अतिक्रमित झालेला रस्ता पुन्हा शेतकऱ्यांच्या वापरासाठी तयार करा करून द्यावा अशी आम्ही तहसीलदारांमार्फत विनंती केलेली आहे आणि आमचे सर्व शेतकऱ्यांना पावसाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये जे काही पिकं असतात त्या पिकाचा नेण्यासाठीचा माल आणण्यासाठीचा माल हा शेतकऱ्यांना डोक्यावर आणावा लागतो तदरी पाणधन रस्ता जर शासनानं त्वरित करून दिल्यास आमच्या सर्व शेतकऱ्यांचा हा भा, कायमचा भा, प्रश्न मिटून त्यांना वाहनानं बैलगाडीनं सदरी रस्त्यावरील माल झालेला उसा असेल गहू असेल हळद असेल हे सर्व पिकं घेऊन घराकडे येण्यासाठी आणि शेताकडे नेण्यासाठी सोयीचा होईल याच्यासाठी आम्ही हे निवेदन दिलेलं आहे